किल्ले पन्हाळा गडावरील गाईडने प्रामाणिकपणे केली पर्स परत. कोल्हापूरच्या मातीमध्ये अनेक इतिहास घडून गेले. त्या इतिहासामधील एक अजरामर किल्ला म्हणजे पन्हाळगड. या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात पन्हाळगड हा कायम उल्लेखनीय असतो. याच गडावरील एक नवीन घटना घडली. दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी निसार नगारजी हे ऐतिहासिक पन्हाळगड येथे गार्डचे काम करीत असतात. निसार नगारजी हे तबक उद्यान येथे पर्यटकांना माहिती देत असताना एक काळ्या रंगाची पर्स त्यांना मिळून आली. ती पर्स निसार यांनी पन्हाळा पोलीस ठाण्यात जमा केली. पोलिसांनी सदर पर्स मालक यांना संपर्क केला असता त्या पर्सचे मालक श्यामल थोरात, राहणार वांद्रे, मुंबई यांचे असल्याचे समजले. त्यांना पन्हाळा पोलीस ठाण्यात बोलवून त्या पर्समध्ये असणारे दीड तोळ्याचे मंगळसूत्र, ऐंशी हजार रोख रक्कम, महत्त्वाची कागदपत्रे असे अडीच लाखाचा मुद्देमाल होता. तो ऐवज खात्री करून त्यांना पन्हाळा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी माननीय सहाय्यक पोलीस अधिकारी श्री संजय बोंबले सो यांच्यासमोर परत केले. ती प्रामाणिकपणे पर्स परत केल्यामुळे पोलीस तसेच पन्हाळगडावर येणारे पर्यटक व नागरिकांनी निसार नगारजी यांचे कौतुक केले.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.